तर भात शेतीला पाणी लावण्यासाठी आलो होतो. पाणी वेळच्या वेळी बघायला लागते, खागी वगैरे पडून जातात वगैरे. तर टाईमही भरपूर आहे, म्हटलं चला जाऊया कारल्याला. तर आता मी चाललो आहे कारल्याला तिकडेच. तर बघूया, मागच्या वेळी आपल्याला भरपूर भेटली होती, आता किती भेटतात बघूया. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू नक्की करा. आणि आमच्याकडे कारली बोलतात, काही ठिकाणी करटोली बोलतात, काही ठिकाणी काटलं पण बोलतात काहीतरी असं, आणि काही ठिकाणी वेगळं पण त्याला शब्द असेल, काय माहीत नाही. तर तुमच्याकडं कसं आहे सांगा. आणि मागं मी विचारलं होतं की तुमच्याकडं कसं किलो आहे, भरपूर जणांनी सांगितलं होतं की 500 रुपये किलो, 400 रुपये किलो. म्हणजे मला माहितीच नव्हतं एवढं महाग आहे हे. होय, काही ठिकाणी कमी आहेत, म्हणजे 200-250 रुपये किलो आहे, काही ठिकाणी तर 500-500 रुपये किलो आहेत. पहिला मी व्हिडिओ टाकलेला, त्यामध्ये भरपूर जणांनी कमेंट केलेले आहेत. आणखी एक भेटलं याला, आणखी नाही, तिथे आत एक आहे. बाकी आणखी बघूया जाळीला भेटतात काय. पावसामुळे थोडंसं डाग आलं आहे, जास्त नाही, आहे व्यवस्थित. चिखल आणि एवढं बुळबुटपणा झाला आहे ना, शेवाळा झाले, त्यामुळे चप्पल अजिबात आणलंच नाही मी. मागच्या वेळी ह्या वेळा वेलाला आपल्याला तशी भरपूर गावलेली, म्हणजे 5, 6, 7, 8 गावले होते. आत्ता हा एक भेटलं. काय झालंय, जमिनीला वेळ लोळला, त्यामुळे जरा नाही नाही, हे चांगलं आहे, पांढरं फेक आहे, खराब अजिबात नाही झालं आहे. आणि इथे कुठेतरी आहे जरासं खराब होण्यासारखं दिसलं मला, वरून गरगरीत थोडं झालं आहे, त्यामुळे ते जमिनीला वेल पडला, त्यामुळे ते मातीत हे झालं. ते एक बारका एक भेटलं आहे, लहान वेल आहे. ते असं पलटी मागच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं, असं परतून बघायला लागतात, आतमध्ये कारली असतात, त्यामुळं वरून तुम्हाला अजिबात दिसणारच नाही. नालाची भाजी बघा किती उगली आहे, बाबा बाबा, ही सगळी नालाची भाजी आहे, हिची पण भाजी बनवतात, भारी होते भाजी. 4-5 कारलीच मी बघितलं, मी एक पण नाही भेटलं. याचा अर्थ अगोदर कोणतरी येऊन इथून गेलेला आहे. तरी पण बघूया सगळ्या बघितल्यात काय कारल्या.
ते बघा, इथे पण कारलं खराब झालंय. माती म्हणजे आतमध्ये घुसलं की ते खराबच होते, चिखलात वगैरे ह्याच्यात. आशा आहे की आतल्या कारलीला एक दोन भेटतील, कारण इथं अडचण आहे, त्यामुळे कोण गेलं नसेल. इथे एक आहे छोटंसं वेल आणि त्याला दिसलंय मला. हे बघा, लहानगा वेल असतो त्याचं बाहेरच्या बाहेर दिसतंय, मोठा वेल असला की आतमध्ये पांगत गेलेला असतो. बोललो होतो की अडचण आहे, त्यामुळे तिथून गेलं नसेल. एकांद्र भेटेल एकांद्र दुसरं. तर एक तिथं दिसलंय होते समोर, बाकी वरती एक आहे, बाकी इकडे एक आहे, आणखी दिसतीलच आपल्याला. इथं भेटलेत 3, आणखी पुढं वरती तिकडं त्या साईडला आहेत. की ठेवतो खिशात, खिशामध्ये ठेवल्यात. बाकीचे आणि भेटतात किती बघूया. हे 4, बाबा बाबा डास आहेत. इथे एक खाली आहे, 5, एक लहान आहे, 6. लहान भारी लागतात उलट भाजीला. मोठ्यामध्ये कधी कधी बिया जून झालेल्या असतात, त्यामुळं काढून टाकायला लागतात, पण लहानच्या बिया वगैरे काढायची गरज पडत नाही. इथे एक आहे, 3 4 7. हे पुढे एक आहे, मगाशी दाखवलं ते. अरे बापरे, 8, म्हणजे ती 3 पकडून 9 2 3 1 10 एक भेटली तिथं, चांगली भेटली. हे पिकलं आहे पूर्ण. तर आणखी याच्यामध्ये असतील, पण अडचण भरपूरच आहे आतमध्ये. आणि काटेरी हे आहे, काटेरी झाड आहे आतमध्ये. प्लॅन नव्हता कारल्याला यायचा, पाणी पाजायला आलो होतो शेताला, भाताला, आणि म्हणलो चला जाऊया आता, वेळ पण आहे, घरी बसून तरी काय करायचं घरी जाऊन, म्हणून आलो इकडं. वाटलं होतं कोणीतरी काढले असतील, पण आहेत बऱ्यापैकी आहेत. अजून अजून भरपूर बघायचं आहेत आपल्याला वेल, हे कमीच आहेत. पायात जरा अनवाणी काय आलो आहे, त्या पायात काय नाही, त्यामुळे जरा असं काढत ह्याच्यामध्ये जायला जरा भीती वाटते एवढंच. तर आम्ही पण काय आता रिकाम्या हाताने जाणार नाही, बऱ्यापैकी भेटल्यात, त्यामुळं आता बाकी भेटली नाही भेटली तरी चालतात, पण अजून ह्याच्यापेक्षा जास्त भेटतीलच. याच्यामध्ये कसं बारीक बारीक हे बघा, इथं काट्याचं आहे, समजूनच नाही, त्याच्यावर पाला आलेला असतोय. आणि इथे एक लांबूनच नजर पडली होती माझी त्यावर. आत बऱ्यापैकी आता फुटून आलंय. ह्याला एक 2. पावसाचं कसं काही ठिकाणी थोडी डागा लागल्या असतात, असं ते कापून टाकावं लागते. पाऊस कंटिन्यू चालूच आहे नाही राव, त्यामुळं जमिनीवर पडली की नाही ती खराब होऊन जातात.
समोर एक तिथं कारलीचा वेल आहे, त्याला इथून एक कारलं दिसतंय. मागच्या वेळी 5-7 8 गावले होते, पण खूपच अडचण आहे आणि काटं पण आहेत, मागं बघितलं होतं, त्यामुळे तिथं मी जाणार नाही आता. हे पण खराब झालं आहे, पाऊस पडून पाऊस पडून ते खराब नाही झालं आहे, कडक आहे, पावसामुळे तसं झालं आहे. हा एक हा आहे, वाटच आहे इथं, त्यामुळे वाटत नव्हतं इथं भेटेल. इथे ह्या कारलीला मी कधी आलो तर रिकामा जाईन नाही, एक तरी भेटतेच भेटते. आणि आता पण एक भेटले. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर हिची पानं ही अशी असतात ही कारल्याची. आणि नर मादी कशी ओळखायची झाली तर सेमच नरची आणि मादीची पानं एकच असतात, फक्त हे असं बबल टाईप असतं ना, हा नर आहे, आणि जे बबल टाईप नसतं डायरेक्ट फुल असतं आणि त्याच्या पाठीमाग कारलं धरलेलं असतं, याला पण फुलं येतात, कारलं पाठीमाग असतं ते समजून जायचं, त्याला असं बबल टाईप दिसणारच नाही, ती कारली आहे. आता ही तर ही कारली आहे, ही मादी आहे, यामध्ये तुम्हाला बबल टाईपचं कुठं दिसणारच नाही. बघा कारलं भेटलं एक, हे असं डायरेक्ट कारलं पाठीमागं धरतंय. काही काही वेलासनी कसं आकूड बारीक असतात असे गट्ट्याच्या गट्टे, आणि काही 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 वेलांना एकदम लांबट असे मिळतात. इथं वेल जे आहेत ना, हे बघा खतरनाक असतात, म्हणजे हे बारकंच आहे, ह्याच्यापेक्षा पण मोठी लांबट अशी ह्याला भेटतात. हे बघा इथे एक आहे बघा, ही मस्तपैकी अशी याला कारली दोन भेटलेत. तर इथं जे एवढ्या कारल्या येतात 2-3, त्यांना अशीच कारली भेटतात. त्यातमध्ये खाली भरपूर वेल आहेत, पण घसारच आहे आणि टाईम थोडा झाला आहे. इकडे वरती वेल थोडा आहे, तिकडंच बघून आपलं वरच्या साईडला तिकडं बघून आपल्याला घरी जायचं आहे. गेले 2 वर्ष इथं भरपूर मला कारली भेटली होती, पण हे 2-3 वेळा आलो पण एकदा पण कारलं इथं आता नाही भेटलं, कारण हवा खूप आहे आणि पाऊस इथं तडाख्याला वेल बराबर तडाख्याला लागतोय आणि त्यामुळं पानं हे सगळं झडून गेले फुलं वगैरे. तरी पण आल्यासारखी 2 भेटले तिथं, वाया नाही गेले. तिकडच्या साईडला एक आहे, दोन भेटलीत आल्यासारखी. तसा पावसाळा ऋतू ना गोरगरिबांसाठी खूपच लाभदायक आहे, कारण सिटीमध्ये बघा काही संपलं तर असं नाही की बाबा तिथे रान आहे, कुठे रानात काहीतरी भाजी आणून खाता येईल. पण खेड्यापाड्यात कसं आहे, पैसा जरी नसला हातात पावसाळ्यात तरी तुम्ही रानभाजी आणून खाऊ शकता वगैरे. रानभाजी वगैरे बाजारला पैसा नाही बाबा भाजीपाला आणायला, रानभाज्या एवढ्या भरपूर आहेत की मोजून संपणार नाही एवढ्या आहेत. त्यामुळं आज ही भाजी उद्या ती भाजी, त्यामुळं गोरगरिबांसाठी पावसाळा हा ऋतू तसा बघायला गेलं म्हणजे चांगलाच आहे खेड्यामध्ये. खिशात काढून घेतोय आणि नंतर ह्या प्लास्टिकमध्ये टाकल्यात आणि मगाशी ही टाकली होती, आता पण टाकूया. आता परत किस्सा भरलेला आहे, दोन किस्से भरून गावलेले, तर आपल्याला एवढे आता भेटलेले आहेत कारले. इथं मागं पण पाच सहा गावले होते, आता आल्या भेटला दोन भेटले, आणखी भेटतील असे आहे, तीन भेटलीत. अनवाणी आल्यामुळं पायात काटा पण रुतले आत भरपूर. आणखी एकदा मी कारल्याला आलो होतो, त्या दिवशी मोबाईलच घरी विसरलो, त्यामुळे तो व्हिडिओ नाही केला.
फोनमध्ये चार्जिंग खूपच कमी होती, त्यामुळं व्हिडिओ पुढे करू शकलो नाही. त्यामुळे फोटो माझे 2% चार्जिंग असले तर फोटोच निघतात, व्हिडिओ होत नाही. त्यामुळे फोटो काढत आणि एंडचा व्हिडिओ मी अगोदरच करून ठेवला होता, कारण चार्जिंग कमी होती, त्यामुळे मला माहिती होतं केव्हाही चार्जिंग संपू शकते.
चला मग मी चाललोय आता घरी आणि करटोली कारली आणि काटलं जे काय म्हणताय ते तुम्ही, तर किती भेटली बघितलीच आहेत, मी दाखवले आता. आणि मागचा पण व्हिडिओ आहे दमदार आहे, ती पण भेटलेले आहे. आणि मागच्या वर्षीचे पण दमदार आहेत व्हिडिओ, ते पण तुम्ही बघू शकता, त्यामध्ये पण कारली भेटलेले आहेत. तरी पण मागे मी विचारलं होतं कशी किलो तुमच्याकडे, म्हणजे आता मी एक आमच्या गावाकडे माहिती काढली तर एक 200 रुपये काहीतरी किलो विक्री खाली केली जाते. तर भरपूर कमेंट आल्या होत्या म्हणजे की आमच्याकडे असं असं किलो आहे आणि 500 भरपूर, बापरे भरपूर झालं ते. 500 रुपये म्हणजे एक बकऱ्याचं मटण आणि 100 रुपये काढलं की येईल त्यामध्ये, एवढी महाग वाटली नव्हती असतील. तर आशा करतो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. तर भेटूया अशीच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय, धन्यवाद.